Happy birthday to you.
ਗੁੱਤ ਤੇ ਪਰਾਂਦਾ ਤੇਰਾ ਕਰਦਾ ਕਮਾਲ ਨੀ, ਬਿੱਲੀਆਂ ਬਲੌਰੀ ਅੱਖਾਂ ਕਰਦੀ ਸਵਾਲ।
तर जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग्समध्ये. तर आज आहे आपला physics चा पेपर, बारावीचा बोर्डाचा, तुम्हाला माहीतच असेल. तर आपला वाढदिवस पण आहे आज, तर सर्व जमल्या ना.
आपला ना तुझा
सॉरी सॉरी, माझा वाढदिवस आहे आज.
पेपर आपला आहे.
मोयरेश आहे, हर्ष आहे, आयुष आहे, पाहू शकता. भावेश भावेशने फुल अभ्यास केले ना रे.
Meanwhile.
तर मित्रांनो पाहू शकता आपल्या समोर आपला कॉलेज आहे, आपला हॉल तिकीट पण आहे, आपल्या सोबत आविष्कार आहे. आविष्कार पाहू शकता, आविष्कार लाजले खूप. मयुरेश भेटले. मयुरेश काय बोलता तुम्ही?
physics चा पेपर आहे आज.
हा, मग
मौत का खेळ.
ये भगवान क्या जुल्म है.
धन्यवाद धन्यवाद. क्रिश बाहेर भेटले, पाहू शकता. धन्यवाद. मग काय फुल physics टॉप.
topper आला मग physics.
Geography सहज पडतात माहिती, मी तर काय अभ्यास करून नाही जायचो.
याची याची व्हिडिओ घेऊन द्या.
हर्षल भाईले पाहू शकता. आता काय बोलतो, फुल पेपर लिहणार आज physics?
फुल पेपर लिहू आज.
फुल ना? सरनी मदत केली तर मग उपकार जाम.
उपकार होतील सरांचा आज.
आपला धन्यवाद जय ठाकूर पण आले, पाहू शकता.
याला स्वराला आले तू. ए, चित्तेला.
स्वराला मीच पेपर द्यायला आले.
नाही, फुल अभ्यास केले बोलते.
बारा चॅप्टर गेले. माराला मी
बारा
नाशिकच्या लेक्चरला गेलो मी पण नाही.
व्हिडिओ.
आपला भाई भेटले, पाहू शकता. अजित फुल अभ्यास ना फिजिक्स का का सरनी सांगला तर मग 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 फुल टॉप का? हा.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा.
पाहू शकता आपले टॉपर आहेत. आईला सूर्य पाहू शकता आपला फुल अभ्यास फिजिक्स. आयुष जरा आज पण मदत करा.
अरे फक्त तू अभ्यास करून आला असेल तर मी तुझ्या भरोशावर.
हा. आईला डेंजर रे. शकता आपला भेटल्यान मित्र. मग फिजिक्स आज काय आहे?
काहीच नाही, वही पण ना बोलली.
भावेश गेला तिकडं स्विफ्ट घेऊन. फुल अभ्यास केले बोलतोय.
चार वेळेस तो सर अभ्यास केले का?
two thousand years later.
Ayush भेटले, पाहू शकता. आयुष काय बोलतो, पेपर कसा गेला?
काय नाही, चांगला गेला, खराब गेला.
सगळा लिहिले आणि हो सगळा अरेंज केला नाही तो सर टॉपर आहे तो.
अरे सत्तर मार्क्स लिहून आलाय पूर्ण.
आपले गँग जमले, पाहू शकता. खारघरचे पिझ्झा हटला. हा मयुरेश दादा, अरे खाऊन मोकलं.
गाय बघा गाय वेदांनी कोण कोणचा घे ना कोणचा घे वेदांनी मारला. बघू शकता सगळं धुरकूस करून पळाले ना पोरा. ती बाहेर उभी आहे. आणले पाहू शकता आता वेदन गिफ्ट घेता आपल्यासाठी. अरे छोटी आहे ती, पाचशेवाली असते ती ना ना का ना तर घेतलीच ती ना.
ते नाही तर हा मग तेच.
ये जे ना रेड बुल चार चार जे ना रेड बुल म्हणा. नहीं इस बच्चे के लिए मेरे. <laughs> हा यो जे चल. बाबा डेंजर दिसत रे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Krish. Happy birthday to you.
काय सांगतो?
पाय टेको बरं असं सांगतो मी.
चौघं बरा आता.
ना ड्रायव्हर भाई, आपला ड्रायव्हर फुल विश्वास आहे ना या ड्रायव्हर टोल मी कारण
यो बघ याच्या व्हिडिओ करतो बघ. ई ई ई.
इकडे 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 या खड्ड्याची इकडे.
सोहन कसं वाटतंय?
एकदम भारी.
परलो गाईज.
तुझी व्हिडिओ डॉग मध्ये Day to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday dear, happy happy dear.
Birthday to you. Happy.